हॅलो, आज बनवणार आहे भरल्या कारल्याची भाजी. त्यासाठी साधं आणि सोपं लागणारं साहित्य: तिखट, हळद, लाल चटणी पावडर, काळा मसाला, खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण आणि शेंगदाण्याचा कूट, उभा चिरलेला कांदा आणि लिंबू. कारल्यामध्ये लिंबू असल्याशिवाय कारल्याची टेस्ट छान लागत नाही. वाटणामध्ये मीठ घ्यायचं राहिलं होतं, तर हे मीठ सगळं मिक्स करून घेतलं आहे एकत्र. आता हे कारल्यामध्ये भरून घ्यायचं. मसाला सगळा भरून घेतला आहे कारल्यामध्ये. मस्त भरल्या वांग्यासारखी कारली भरून घेतलेत सगळे. कढई ठेवून तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकली पहिले. मोहरी तडतडू दिली चांगली आणि मोहरीचा तडतडण्याचा आवाज आल्यानंतर मग जिरं टाकलं आहे त्याच्यामध्ये. जिरं पण चांगलं तडतडू द्यायचं आणि मग उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा तेलामध्ये. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. मसाला भरून घेतलेले कारले मग तेलामध्ये एक एक करून सगळे ठेवून द्यायचे. सगळे कारले ठेवून झाले की त्याच्यावरती ताट झाकून थोडीशी वाफ काढून घ्यायची. पाणी वगैरे काही न टाकता वाफ काढली तर त्याला छान मसाला लागतो. चटपटीत कारल्याची भाजी तयार.